पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळला न्यायालयाने फरार घोषित केलंय. कोथरूडमधील गोळीबार प्रकरणासह बनावट कागदपत्रांच्या साहाय्याने सिम कार्ड आणि शस्त्र परवाना मिळवण्याच्या गंभीर गुन्ह्यांमध्ये तो आरोपी आहे. आता त्याची मालमत्ता जप्त होण्याचीही शक्यता आहे. पुण्यातील कोथरूड गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी निलेश घायवळ हा दीर्घकाळापासून पोलीस आणि न्यायालयाच्या आदेशांकडे दुर्लक्ष करत होता. कोर्टात हजर राहण्याचे आदेश मिळूनही त्याने गैरहजर राहिल्यानं Pune न्यायालयाने त्याला फरार घोषित केलंय. निलेश घायवळवर दुसऱ्या व्यक्तीचे नाव वापरून बनावट कागदपत्रांद्वारे सिम कार्ड खरेदी केल्याचा गुन्हा दाखल आहे. हा गुन्हा कोथरूड पोलीस ठाण्यात दाखल आहे. आज या प्रकरणात Pune पोलिसांनी दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केलंय. पोलीस तपासात आणखी मोठा घोटाळा समोर आला आहे. निलेश घायवळचा साथीदार अजय सरोदे हा बनावट कागदपत्रांच्या जोरावर शस्त्र बाळगण्याचा परवाना मिळवण्यात यशस्वी झाला होता. रहिवासी पुरावा बनावट, प्रतिज्ञापत्र बनावट, पोलिसांना दिशाभूल, परवाना मिळवण्यासाठी दलालाची मदत या घोटाळ्यातील दलालांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पुढे गेल्यानंतर या दलालाने तब्बल 15 जणांना पिस्तूल परवाने मिळवून दिल्याचा धक्कादायक तथ्य बाहेर आलं आहे. 17 सप्टेंबर 2024 रोजी कोथरूडमधील शास्त्रीनगर परिसरात एका तरुणावर गोळीबार करण्यात आला होता. हा हल्ला निलेश घायवळ टोळीतील गुंडांनी केला. अजय सरोदे याला घटनास्थळानंतर अटक करून तपासात सरोदे याच्याकडे शस्त्र परवाना असल्याचा मोठा खुलासा झाला. घायवळ सतत पळून असल्यानं न्यायालयाच्या आदेशांकडे दुर्लक्ष केल्याने त्याची संपूर्ण मालमत्ता जप्त करण्याची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता असल्याची माहिती पोलिसातून मिळत आहे. कोथरूडमधील गोळीबार प्रकरण, बनावट सिम कार्ड आणि शस्त्र परवाना घोटाळा या सर्व गुन्ह्यांचा तपास जलद गतीने सुरू आहे. निलेश घायवळ अद्याप फरार असून त्याच्या अटकेसाठी Pune पोलिसांचे प्रयत्न इंटेन्सिफाई झाले आहेत.